भटके विमुक्त आदिवासी बांधवांच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी आज Ambernath च्या तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आलं. भटके विमुक्त आदिवासी संयोजक समितीच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी भटक्या विमुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावा, आदिवासी आणि भटक्या विमुक्त बांधवांना सर्व शासकीय दाखले देण्यात यावेत, त्यांना हक्काचं घर मिळावं, शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा अशा मागण्या करण्यात आल्या. संयोजन समितीच्या वतीनं त्याबाबतचं निवेदनही तहसीलदारांना देण्यात आलंय. पावसाळी अधिवेशनात सरकारनं भटक्या विमुक्त आणि आदिवासी बांधवांच्या मागण्यांबाबत चर्चा करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी यावेळी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली आहे. आपल्या मागण्यांकडे सरकारनं दुर्लक्ष केल्यास प्रत्येक लोकप्रतिनिधीला जाब विचारण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीमध्ये प छत्तीस जिल्ह्यांमधले सगळ्या संस्था संघटना आहे. आम्ही समूहासाठी हक्कांच्या आणि अधिकारांसाठी काम करतो. इथे कोणी पदं नाही आहेत, कोणाचं हे नाही आहेत. आमचं एकच उद्देश आहे की आमच्या समूहाला त्यांचे हक्क अधिकार मिळायला पाहिजे. शासनाच्या जे दाखले आहेत, नागरिकत्वाचे पुरावे आहेत जे अजून मिळत नाही आहेत, ते लवकर सरकारने त्याच्यावरती अंमलबजावणी करून ते करून देण्यात यावे आणि हीच आमची मागणी आहे.
आता सध्या विधिमंडळ चालू आहे, पावसाळी अधिवेशन. या सगळे जे आतमध्ये हाऊसमध्ये बसलेले आमदार, खासदार, आमदार आणि मंत्री महोदय यांना माझी विनंती आहे, एकदा तरी विचार करा या लोकांचा. तुमचे घरं भरलेली आहेत, या गरीब कुटुंबांचा कधी काय होईल ते बघा जरा. या ज्या माझ्या आया बहिणी आलेल्या आहेत, या आदिवासी, दलित, ओबीसी, मातंग, मांग, गारुडी सगळ्या जाती धर्माच्या, कारण यांचे प्रश्न अजूनही सुटत नाही. हे किती वर्ष अजून चालणार आहे?
आम्हाला हक्काचं घर पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे, रहिवासी दाखले पाहिजे, जातीचे दाखले पाहिजे, शाळेचे दाखले पाहिजे.
आम्हाला घ घरकुला भेटत नाही, शौचालय भेटत नाही, आमचा काहीच राहणा जाण्याचा जागाचा हे भेटत नाही. मुलांना आम्हाला जातीचा दाखला नाही, राशन कार्ड नाही, आम्हाला काहीच भेटत नाही तिथं. आम्ही असं राहतो ना तर आम्हाला असं म्हणजे बाहेरचं लोक येतात ते सुद्धा थोडं पुरतं बोलतात, हे देऊ ते देऊ, पण काहीच देत नाही. असं येतात ना जातात. हां, मग आम्हाला आम्ही अशात राहतो ना का बाबा हे लोक येते ते आमच्यासाठी काहीतरी करतील, पण काहीच करत नाही. तेवढं पुरतं येतील, बोलतील तुम्हाला हे देऊ ते देऊ, पण असं काहीच नाही. शौचालय बिचायला बाई माणसं आता गवत वाढला कुठं जाणार आहे, याजा नाही, पाण्याचा ठिकाणा नाही. आता थोडे दिवस आता ती टाकी पाण्याची बांधली का आम्हाला पाणी पण प्यायला मुसीबत होईल, नळ नाही काही नाही, मग काय करायचं आम्ही लोक.
अ, माझ्या अशा मागण्या आहेत सरकाराला की सरकाराने अ, आम्हाला हक्काचे घरं द्यावेत आणि आमच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत आणि लेकरांचे शिक्षण आमच्याकडून बरोबर होत नाही आहेत, तर सरकाराने आम्हाला मदत करावी, घरालाही मदत करावी. आणि आम्ही घरकामं करतोय तर घरकामातून आम्हाला काहीतरी अ, ज्या सरकारने योजना काढल्या आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही आहेत अजूनपर्यंत, त्या आमच्यापर्यंत सरकाराने पोहोचवण्यासाठी मदत करावी ह्या आमच्या मागण्या आहेत आणि सरकाराने पूर्ण करावे ही आमची नम्र विनंती.
काय नाव तुझं?
गौतमी अ, गवई. आणि जातीचे दाखलेही मिळावे.